बातमी दिशा सालियन यांच्या फेर तपासाची. दिशा सालियन गँगरेप, खून, हत्या, आत्महत्या की अपघात? दिशा सालियन मृत्यू प्रकरण गुंतागुंत वाढली. दिशा सालियन मृत्यू प्रकरण, दिशा सालियनच्या वडिलांची काय आहे तक्रार? दिशा सालियन मृत्यू प्रकरण, मालवणी पोलिसांचा क्लोजर रिपोर्टमध्ये काय? दिशा सालियन मृत्यू प्रकरण, आमदार अस्लम शेख यांनी काय वटवली तत्कालीन भूमिका? दिशा सालियन मृत्यू प्रकरण, मालवणी पोलिसांकडे दिशा सालियनच्या वडिलांनी क्लोजर रिपोर्टची कॉपी मागितली. दिशा सालियन मृत्यू प्रकरण, वडिलांचा दावा, मुलीवर सामूहिक बलात्कार करून खून. वडिलांचा दावा, मुलीवर सामूहिक बलात्कार करून खून खून करण्यात आला. दिशा सालियन मृत्यू प्रकरण, मुंबई उच्च न्यायालयाने याचिका दाखल करून संशयितावर नोंदवला F R I. Disha Salian मृत्यू प्रकरण, भाई तानसेन ननावरे यांचा स्पेशल रिपोर्ट. दिशा सालियन मृत्यू प्रकरण, भाई तानसेन ननावरे यांची स्पेशल बातमी. भाई तानसेन ननावरे यांचा स्पेशल रिपोर्ट Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलवर या बातमीपत्रामध्ये आपण पाहू शकता. दिशा सालियन मृत्यू प्रकरण, गँगरेप, खून, हत्या, आत्महत्या का अपघात या संदर्भातला हा सर्च रिपोर्ट लिहिला आहे युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे याने. गँगरेप, खून, हत्या, आत्महत्या का अपघात? दिशा सालियन मृत्यू प्रकरणातील रहस्य अधिक गडद होत चालले आहे. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळातील मंत्री आदित्य ठाकरे यांचे सहकारी मुंबईचे तत्कालीन पालकमंत्री अस्लम शेख यांच्या सहभागाने या रहस्याची गुंतागुंत अधिक वाढली आहे. मानव मालवणी पोलिसांनी चार जून दोन हजार एकवीस रोजी दिशा सालियन मृत्यू प्रकरणी क्लोजर रिपोर्ट सादर करून प्रकरण रफादफा फाईल बंद करण्याचा प्रयत्न केला.
पाच पंचवीस मालवणीचे आमदार राहिलेले अस्लम शेख याने क्लोजर रिपोर्टमध्ये काय भूमिका वठवली हा तपासाचा मुद्दा झाला आहे. दिशा सालियन हिच्या वडिलांनी व तिच्या वकिलाने क्लोजर रिपोर्टची कॉपी मालवणी पोलिसांकडे मागितली, परंतु गेली साडेतीन वर्ष मालवणी पोलिसांनी क्लोजर रिपोर्ट वकिलाला व पित्याला दिला नाही, दाखवला नाही. तोच क्लोजर रिपोर्ट गेल्या चार दिवसापासून चर्चेचा विषय झाला आहे. कारण दिशाच्या पित्याने मुंबई उच्च न्यायालयात माझ्या मुलीवर सामूहिक बलात्कार करून तिचा खून करण्यात आल्याचा दावा करून मानव मालवणी पोलिसांचा क्लोजर रिपोर्ट जो खोटा आहे तो फेटाळून लावून पुन्हा नव्याने तपास सुरू करावा. मुंबई उच्च न्यायालयाने याचिका दाखल करून घेतली असून मुंबई पोलिसांनी संशयित विरोधात एफ आय आर नोंदवून घेतला आहे. दिशा सालियन हिने आत्महत्या केली, तिच्यावर बलात्कार झालेला नाही, तिच्या आत्महत्येत तिचा बाप संदीप सालियन जबाबदार आहे. बापाचा व्यभिचार व त्यासाठी सततची पैशाची मागणी यामुळे ती नैराश्यात गेली व भर पार्टीत तिने चौदाव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली असा मालवणी पोलिसांचा क्लोजर रिपोर्ट सांगतो. मालवणी पोलिसांची उत्तुंग कामगिरीचा क्लोजर रिपोर्ट हायकोर्टाने याचिका दाखल करून एफ आय आर नोंदवल्यानंतरच प्रसिद्धी माध्यमात व चर्चेला कसा आला यावर मालवणी पोलीस योगायोग समजतात. दिशा सालियनच्या बापाचा व्यभिचार ज्यामुळे तिने आत्महत्या केली असा दावा करणाऱ्या मालवणी पोलिसांनी कुणाची साक्ष नोंदवून घेतली? दिशाच्या बापाचा व्यभिचार, विवाहबाह्य संबंध कुणाशी होता, ती कोण, कुठे राहते, तिचा जाबजबाब घेतला का? बापाचा मुलीकडे सततचा पैशाचा तगादा करणारे एस एम एस, पैशाचे ट्रान्झॅक्शन मालवणी पोलिसांनी तपासले का? दिशाच्या बापाच्या विरोधात तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याबाबत गुन्हा का नोंदवला नाही? मुख्यमंत्र्यांचा मुलगा तोही कॅबिनेट मंत्री अडकला असलेल्या हाय प्रोफाईल प्रकरणात मालवणी पोलिसांचा हलगर्जीपणा कसा असू शकतो? दिशाचा बॉयफ्रेंड ज्याचे सोबत तिचा विवाह होणार होता तो रोहन रॉय, जो दिशा हिला खोटे बोलून मालवणी येथील पार्टीला घेऊन गेला होता, जो घटनास्थळी घटनावेळी प्रत्यक्ष उपस्थित होता, त्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराची साक्ष जबाब नोंदवून घेतला का? त्या उडानटप्पू रोहन रॉय याला अटक करून पोलीस कस्टडीत ठेवला पाहिजे. त्यास मोकळेपणा सोडण्यात आले तेव्हापासून तो बेपत्ता आहे. तो जिवंत आहे का, मेला, मारला गेला, ॲक्सिडेंट झाला का, याबद्दल मालवणी पोलीस चिडीचूप आहेत. सचिन वझे हा हा धडाकेबाज मातोश्रीप्रिय पोलीस अधिकारी मालवणी पोलिसांच्या दिमतीला हजर असताना मालवणी पोलिसांकडून अशा अक्षम्य चुका झाल्याचं झाल्याच कशा? शिवाय अस्लम शेख सारखा लोकप्रिय अनुभवी लोकप्रतिनिधी मंत्री सोबतीला असताना मालवणी पोलीस चुकतील कसे? दिशा सालियनचे मृत शरीर, डेड बॉडी ज्यांनी घटनास्थळावरून रुग्णालयात नेली त्या दोघा इसमांना सचिन वाझे बांद्रा रेल्वे स्टेशनला सोडून देत असल्याचे C C T V footage आढळतात. मालवणी पोलिसांनी देखील तशी खबरदारी घेतली पाहिजे होती, ती का घेतली नाही याचाही शोध घेतला गेला पाहिजे. एकंदरीत हे प्रकरण दिसते तेवढे सोपे नाही. त्याचे धागेदोरे खूप दूरवर आहेत. त्यात खून, बलात्कार तर आहेच, त्याशिवाय चाइल्ड पॉर्न, मानवी तस्करी, सेक्स रॅकेट, अंमली मादक चरस गांजा तस्करीसोबतच देश विदेश विरोधी, देश विघातक कटकारस्थाने इत्यादी बाबी आहेत. आदित्य ठाकरे किंवा त्याचे मित्र, त्याचा अंगरक्षक यास गोत्यात आणणे, अडकवणे किंबहुना त्यात राजकारण, राजकीय सूड बदला ह्या दृष्टीने न बघता मुंबई पोलिसांनी शान, इज्जत, अब्रू सही सलामत राखणे, दिशा सालियन हिला न्याय झाला न्याय दिला पाहिजे. तिच्यासोबत जे काही झाले ते जनतेसमोर आले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा वारसा, फुले शाहू आंबेडकर यांच्या महाराष्ट्राचा गौरव अबाधित राखण्यासाठी न्याय झाला पाहिजे. दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी या प्रकरणातील हरेक लहान मोठ्या पैलूवर बोलणार आहोत, लिहिणार आहोत. सचिन वाझे याची नार्को टेस्ट ही या प्रकरणासाठी मास्टर की आहे. सर्वांकडे पोचवा अशा पद्धतीनं हा लेख युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे यांनी दिला आहे. या प्रकरणी आपण वे वेगवेगळे सर्च रिपोर्ट, स्पेशल रिपोर्ट लिहून शासन प्रशासनाचं लक्ष वेधणार असल्याचे Maharashtra Sandhya न्यूज चॅनलकडे पाठवलेल्या बातमीपत्रामध्ये भाई तानसेन ननावरे, राष्ट्रीय अध्यक्ष युनायटेड रिपब्लिकन पार्टी या पा पार्टी यांनी म्हटले आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पा मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.